खोलापूर येथील मुख्य चौकातील रस्ते चिखलमय, पावसाच्या पहिल्याच पाण्याने केली ग्रामपंचायत प्रशासनाची पोलखोल. भातकुली. भातकुली तालुक्यातील खोलापूर येथे मान्सूनपूर्व पाऊस बरसल्याने मुख्य चौकातील सांडपाण्याच्या नाल्या तुंबल्याने थेट पावसाचे पाणी शिरले व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठानात, तर काही नागरिकांच्या घरात आणि रस्त्यावरच गुडघाभर पाणी ये जा करणाऱ्या नागरिकांना तारेची कसरत करावी लागली आहे. थेट ग्रामपंचायत प्रशासनाने या संपूर्ण बाबीची दखल घेऊन तात्काळ या रस्त्यावरचे पाणी काढून आणि नाल्यांची साफसफाई करण्यात यावी अशी मागणी अठ्ठावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता परिसरातील नागरिकांनी पब्लिक न्यूजसोबत बोलताना प्रतिक्रिया दिल्या. ग्रामपंचायत प्रशासनाने वेळेतच पावसाळ्यापूर्वी नियोजन केले असते तर असा प्रकार या ठिकाणी घडला नसता. वार्ड क्रमांक एकमधील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकामाचे भूमिपूजन आमदार आणि खासदार यांच्या हस्ते करून सुद्धा या पर परिसरातील परिस्थिती जैसे थेच. वार्ड क्रमांक एकमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल, ये जा करणाऱ्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. या परिसरात नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्वरित ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी विशेष लक्ष देण्याची मागणी यावेळी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
मेरा नाम सैयद निसार सैयद ईसा है. ये हमारा जो है, ये वार्ड नंबर एक है. ये वार्ड नंबर एक है. हम ग्राम पंचायत में कम से कम नहीं तीन से चार मरतबा गए. इतनी परेशानी है हमारे यहाँ पर, इतना कीचड़ होता है ये यहाँ पर क्या पूछो मत. हमारे मोहल्ले के अंदर और ये जो घर के घर है, घर को जाने के वास्ते भी रास्ता नहीं है. और दूसरी बात ये है कि यहाँ पर जो छोटे छोटे बच्चे हैं, उसमें पूरे मच्छर हो रहे, मच्छरों से बीमारियाँ पैदा हो रहे, बच्चे बीमार है. अभी एक हमारा बुजुर्ग है, अभी दवा खाने के अंदर भर्ती है, बाजू में ही है हमारे, और उसका भी हम सर्टिफिकेट दे सकते हैं तुम्हारे को. वो अभी अंदर है, अभी हॉस्पिटल में है, उसका भी सर्टिफिकेट देंगे वो, क्योंकि यही कीचड़ की वजह से, मच्छरों की वजह से ही हो गया. हमारे को बरसात के अंदर क्या, अभी तो बरसात शुरू हुई नहीं, बरसात जब शुरू हो जाएंगी तो कितनी परेशानी जाएंगी. अभी तो बरसात की शुरुआत ही हुई है, ये तो अवकाली पानी है, इतनी परेशानी है पूछो. और ये रास्ता जो है ना, ये रास्ता जो दिख रहा तुम्हारे को, ये रास्ता school, high school, topper school और कन्या.
इथं कसा रस्ता छोटा आहे, त्याच्यानंतर कसं नाले छोटा आहे, त्यात पाण्याचा खूप गलिच्छ वापर आहे. आता थोडंसं पाणी कधी आलं तर पुरं दुकानामध्ये इथं आमच्या प्रतिष्ठानमध्ये घुसते पाणी. याच्यानं आम्ही खूप परेशान आहे. ग्रामपंचायत इथं काही लक्ष देत नाही. बस येणं फक्त आपला रस्ता आणि पाणी व्यवस्थित सुरळीतपणे काढून देणं हेच आमची इच्छा, बाकी काहीच नाही.
माझं नाव माधव रामभाऊ खोडे.
हे सर्व रस्त्याचं पाणी आमच्या गा दुकानातून घरात गेलो पूर्ण आणि हे रस्ता बरोबर पाहिजे. हा रस्ता म्हणजे जसा उंच करावं लागते, म्हणजे बरोबर व्यवस्थित नाल्या वगैरे व्यवस्थित करावं लागते की घरात लोकांच्या दुकानात घरात पाणी नाही शिरलं पाहिजे. चिखलापासून म्हणजे रोगराई व्हायचे कारण आहे ना, हे पाणी नालीचं व्यव- याच्यावर जमा होते. नालीचे जंतू हे लोकांना बिमा आजार व्हायची अं, हे आहे, आजारी होऊ शकते. अपेक्षा अशी आहे की आमच्या घरी दुकानात पाणी गेलं नाही पाहिजे, असं काहीतरी सरकारनं शासनाने हे बरोबर करावं रोडचं काम वगैरे.